हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय दहावा, श्लोक सहावा. राज्यम सुताः कलत्राणि शरीराणि सुखानि च संसत्कस्या अपि नष्टानि तव जन्मनी जन्मनी. अनुवाद: ज्या मुलामुलींची, शरीराची, सुखाची व राज्याची तुला आसक्ती होती ते सर्वत्र प्रत्येक जन्मात नष्ट झाले आहेत. म्हणजे तुझ्या प्रत्येक जन्मात तुला मोह असलेली सुखे प्रत्येक जन्मात नष्ट झाली आहेत. विवेचन. मनुष्याचा जन्म होतो, तो मोठा होतो, शिकतो, नोकरी करतो, पैसा कमवतो, विवाह करतो, मुलांना जन्म देतो, घर, गृहस्थी व संसाराच्या जबाबदाऱ्या पार पाडतो. या सर्व कार्याशी त्याची आसक्ती व मोह जोडलेला असतो, कारण या सर्व गोष्टी तो त्याच्या स्वतःच्या मालकीच्या आहे असे मानत असतो. या सर्व बाबीपासून त्याच्या अनेक अपेक्षा असतात. त्याच्या सुखाच्या कल्पना त्याच्याशी जोडलेल्या असतात. परंतु ज्या या बाबींशी तो एवढा जोडलेला असतो त्या सर्व बाबी त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्यापासून दूर होतात, नष्ट होतात. हे असे प्रत्येक जन्मात सुरू आहे. कायमचे असे त्याच्याजवळ काहीच टिकत नाही. पुन्हा नवीन जन्म व पुन्हा नवीन जन्मात सर्व गोष्टी तो नव्याने करतो. परंतु अज्ञानामुळे तो हे समजू शकत नाही की या गोष्टींच्या आसक्तीचा त्याग करणे हेच ज्ञान आहे. मुनिश्री अष्टावक्र राजा जनकाला हाच उपदेश करीत आहेत की तुझे अनेक जन्म झाले, प्रत्येक जन्मात तुला मुले, शरीर, राज्य व अन्य सुखे प्राप्त झालीत. या सर्वाबद्दल तुझी आसक्ती असून सुद्धा ते सारे नष्ट झाले. हे सर्वथा कायमस्वरूपी तुझे झालेच नाही, म्हणून तुझी आसक्ती निरर्थक आहे. या आसक्तीमुळेच तुला वारंवार जन्म घ्यावा लागतो. या आसक्तीमुळेच त्यांच्यापासून दूर होणाऱ्या विचारांचे मन दुःखी होते. अन्यथा या आसक्तीशिवाय दुःख होण्याचे दुसरे कोणतेच कारण नाही. म्हणून या पूर्वजन्माच्या अनुभवापासून तू बोध प्राप्त कर. आता तू या आसक्तीचा त्याग कर, जिच्यामुळे तुला पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची वेळ येते व पुन्हा पुन्हा दुःख भोगावे लागते. तिच्यापासून मुक्त होण्यासाठी तिचा त्याग कर.
अध्याय दहावा, श्लोक सातवा. अलम अर्धेन कामेन सुकृतेनापि कर्मणा यभ्यः संसार कांतारे न विश्रांत मभून मनः. अनुवाद. धनसंपत्ती, काम आणि सत्कृत्य पुष्कळ झालीत, तरीसुद्धा या संसाररूपी जंगलात मनाला शांतता व स्वस्थता लाभली नाही. विवेचन. अष्टावक्र स्वामी राजा जनकाला पुन्हा उपदेश करतात की धनसंपत्ती पुष्कळ कमावली, कामप्रेरित कार्य पुष्कळ झालीत आणि अनेक चांगली कामे सुद्धा केलीत व अजूनही हेच सर्व करणे सुरू आहे, तरीसुद्धा या संसाराच्या जंगलात तू अतृप्त राहून भटकतो आहेस. जर या वस्तूत व कृत्यात सुख असते, जर या वस्तूंमुळे आनंद मिळत असता तर तुला त्यांचेपासून सुख समाधान प्राप्त झाले असते. जर या कामामुळे तुझ्या दुःखांचा नाश झाला असता तर त्यांच्यापासून तुला नक्कीच शांती व आनंद प्राप्त झाला असता. पण तसे झाले नाही, कारण त्यांच्यापासून सुख मिळू शकत नाही. तू भ्रम झाल्याने सुखाच्या अपेक्षेने ह्या वस्तू व कृत्ये यांना उराशी कवटाळत आलास. आता या भ्रमाचा व अज्ञानाचा त्याग कर. अध्याय दहावा, श्लोक आठवा. कृतम न कती जन्मानी कायेन मनसा गिरा दुःखम आया सदम कर्म तदपि अप्य उपराम्यताम. अनुवाद. शरीराने, मनाने व वाणीने तू काय अनेक जन्म दुःखदायी व कष्टदायी कामे केली नाहीस. आता तरी विश्रांती घे. विवेचन. अष्टावक्र स्वामी जनकाला उपदेश करतात की चांगली सुखदायी वाटणारी ही कामे तू अनेक जन्मात केली आहेस, त्यामुळे सुखप्राप्तीच्या ऐवजी दुःख व कष्टच निर्माण झालेत व तू थकून गेलास. कारण तुझी या सर्व कामाबद्दल व माणसे, वस्तू यांच्याबद्दल जी आसक्ती आहे ती तुझ्याकडून ही दुःखाला कारणीभूत होणारी कामे करून घेते व या कष्टामुळे तू थकून गेलास. कारण जन्ममृत्यूचे तुझे फेरे या आसक्तीमुळे सतत सुरू आहेत. आता तुला खरे सुख व मानसिक शांतता हवी असेल तर आता तरी त्याचा त्याग कर. ओम शांती शांती शांती.